एकदम काय झालं, दिवसभर ना असं गरमीमुळे हे झालंय.
नाही नाही, वातावरण बेकार नाही नाही, चांगलं आहे ताई, ठीक आहे, जे आहे ते आहे.
ते बघा, बाईट नीट आलेत का नाही तर परत घ्या. इकडे बघ कुणाल. तो थोडस हे.
च्या वतीनं रायगड लोकसभा मतदारसंघासाठी आपण उमेदवारी अर्ज दाखल केलात, काय भावना आहे, काय प्रतिक्रिया आहे आपली पहिली?
श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर साहेबांच्या वंचित बहुजन आघाडी या पक्षाकडून मी सावित्रीची लेक म्हणून आज उमेदवारी अर्ज सादर केलेला आहे. आणि एक असं सांगायचं आहे की एक महिला काय करू शकते याचं चुणूक बाबासाहेब आंबेडकरांचे नातू प्रकाश आंबेडकर साहेब यांनी बघितली आणि मला ही संधी दिली. पहिला बेरोजगारीचा मुद्दा असेल, कारण का माहिती आहे का, कोकणामध्ये ना अनेक प्रकारची सृष्टी, अगदी निसर्ग आहे, खूप अगदी सुंदर प्रकारचा समुद्र आहे, परंतु बेरोजगारी मात्र खूप प्रमाणामध्ये आहे. म्हणूनच की काय बडोद्यामध्ये, पुण्यामध्ये, सुरतमध्ये आपली लोकं तिकडे जातात, परंतु छोटे मोठे धंदे आहेत, छोटे आपल्याकडे असणाऱ्या आंब्याच्या बागा आहेत, काजू आहे, याच्यावरती प्रक्रिया करणारे उद्योग होऊ शकतात. आपल्याकडे मासेमारी आहे, आपल्याकडे असणारा कोळी बांधव समाज आहे, त्यांच्यासाठी आपण छोटे उद्योग करू शकतो. असे अनेक मुद्दे आहेत, परंतु आजचा माझा पहिला मुद्दा आहे तो बेरोजगारी.
ताई तुम.